नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती सन 2024 अतिसंभाव्य व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे पोलीस भरती या ठिकाणी जाहीर झालेल्या विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला 5 मार्च ते 31 मार्च पर्यंत आपल्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म या ठिकाणी आपल्याला भरायचे आहेत. बघा, 5 मार्च ते 31 मार्च पर्यंत आपल्या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म या ठिकाणी आपल्याला भरायचे आहेत. बघा विद्यार्थी, खाली काय सांगितलंय, आपला कोणकोणती डॉक्युमेंट आवश्यक असतात या ठिकाणी आता आपण पाहूयात. बघा, 10वी आणि 12वीचा मार्क मेमो आणि सनद आपला खूप जास्त आवश्यक असते. बघा, 10वी आणि 12वीचा मार्क मेमो आणि सनद हे आपल्या ठिकाणी खूप जास्त आवश्यक असतात. बघा खाली काय सांगितले, डोमासाईल सर्टिफिकेट. बघा, डोमासाईल सर्टिफिकेट हे पण या ठिकाणी खूप जास्त आवश्यक असणारं प्रमाणपत्र आहे विद्यार्थी मित्रांनो, ते सर्वांनी आताच काढून घ्यायला पाहिजे. बघा खाली काय सांगितलंय, TC आणि जन्माचा दाखला. बघा, TC आणि जन्माचा दाखला हे प्रमाणपत्र या ठिकाणी खूप जास्त आवश्यक असतात, ते आता सर्वांनी या ठिकाणी काढून घ्यायला पाहिजेत, हे खूप जास्त आवश्यक असतात. बघा खाली काय सांगितलंय, recent pass photo, email ID आणि परमनंट मोबाईल नंबर आपल्या ठिकाणी खूप जास्त आवश्यक असतात. बघा, रिसेंट साईज आपला फोटो लागतील, ईमेल ID पण लागेल आणि परमनंट मोबाईल नंबर या ठिकाणी आपला आवश्यक असतो. बघा खाली काय सांगितलंय, कास्ट सर्टिफिकेट. बघा, जातीचे प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट हे आपल्या ठिकाणी खूप जास्त आवश्यक असणारं प्रमाणपत्र आहे, ते सर्वांनी आताच्या ठिकाणी काढून घ्यायला पाहिजे. बघा खाली काय सांगितलंय, बाकी तुमचे कोणते प्रमाणपत्र असतील तर होमगार्डचा असेल, डिप्लोमा असेल, खेळाडू असेल, भूकंपग्रस्त असेल, प्रकल्पग्रस्त असेल, माजी सैनिक असेल, तुमचे जे काही प्रमाणपत्र असतील ते तुम्ही आत्ताच या ठिकाणी काढून घ्यायचं असेल. बघा, तुम्हाला हे आता सर्व प्रमाणपत्र या ठिकाणी काढून घ्यायचे आहे, तुम्हाला बाकी नंतर वेळ मिळणार नाही, तुम्हाला हे सर्व या ठिकाणी प्रमाणपत्र लागतील. बघा खाली काय सांगितलंय, लक्षात ठेवा, डॉक्युमेंट हे तुमचे 31 मार्च 2024 तारखेच्या आतील लागतील, नंतरचे असतील तर तुम्हाला बाहेर काढले जाईल. बघा, अतिशय महत्त्वाचे विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, तुमचे डॉक्युमेंट हे 31 मार्च 2024 तारखेच्या आतील लागतील, नंतरचे असतील तर तुम्हाला बाहेर काढले जाईल. बघा, तुमचे डॉक्युमेंट हे 31 मार्चच्या आतचे असावे लागतील. बघा खाली काय सांगितलंय, यावेळी जास्त करून डबल फॉर्म भरण्याच्या नादाला लागू नका. बघा, डबल फॉर्म या ठिकाणी तुम्हाला भरायचा नाही विद्यार्थी मित्रांनो, कारण तुमची परीक्षा ही एकाच दिवशी होणार आहे. डबल फॉर्म या ठिकाणी कोणीही भरायचा नाही, तुमची परीक्षा या ठिकाणी एकाच दिवशी या ठिकाणी तुमची परीक्षा होणार आहे.
बघा खाली काय सांगितलंय, सिटी टार्गेट पकडा आणि त्याप्रमाणे तुम्ही ग्राउंड आणि लेखीची तयारी करा. एखादी तुम्ही सिटी पकडा, मुंबई असेल, नांदेड असेल, परभणी असेल, जालना असेल, हिंगोली असेल, तुम्ही एक सिटी टार्गेट पकडा आणि त्याप्रमाणे तुम्ही लेखी आणि ग्राउंडची तयारी या ठिकाणी करा. बघा खाली काय सांगितलंय, उदाहरणार्थ तुम्ही पुणे शहर निवडला आहे, टार्गेट तर तिकडचे ग्राउंड कधी होते, लेखी पेपर कधीपर्यंत असतो, त्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न असतात, कोणत्या घटकावर फोकस करत असतो, त्यामुळे आधीच या ठिकाणी तुम्ही बघून जावं. मागील वर्षी त्या ठिकाणी कट ऑफ किती होता, ग्राउंडचा कट ऑफ किती होता, लेखी परीक्षेचा कट ऑफ किती होता, पेपर कसा होता, ते तुम्ही अगोदर या ठिकाणी तुम्ही निवडा, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी सोपं जाईल. बघा खाली काय सांगितलंय, खूप जण डबल फॉर्म भरतात आणि ग्राउंड चांगलं आहे तिकडे पेपरला जातात, पण हे सुद्धा ठीक आहे. बघा खूप जण काय करतात, डबल फॉर्म पण भरतात आणि ग्राउंड जिकडे असेल तिकडे पेपरला जातात, हे पण सुद्धा ठीक आहे. बघा खाली काय सांगितले, आधी बघा इथे बघा काय सांगितलंय, आधी तुमची मैदानी चाचणी होणार आहे. बघा तुमचं या ठिकाणी आधी ग्राउंड या ठिकाणी तुमचं होणार आहे, नंतर तुमचा लेखी याला एकास 10 प्रमाणे या ठिकाणी तुम्हाला लेखी पेपरला बोलावले जाईल. बघा खाली काय सांगितलंय, तुम्हाला 100 मीटर या ठिकाणी तुम्हाला 15 मार्क असतील, गोळा फेकला तुम्हाला या ठिकाणी 15 मार्क असतील, 1600 मीटर या ठिकाणी तुम्हाला 20 मार्क असतील आणि लेखी परीक्षा तुमच्या या ठिकाणी 100 मार्काची या ठिकाणी असेल. तुमचं ग्राउंडचे 50 मार्क असतील, लेखीचे तुम्हाला या ठिकाणी 100 मार्क असतील. बघा खाली काय सांगितलंय, SRPF. बघा SRPFच्या या ठिकाणी आधी या ठिकाणी मैदानी चाचणी होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लेखी परीक्षेला या ठिकाणी तुम्हाला एकाच 10 ठिकाणी तुम्हाला लेखी पेपरला बोलावतील. बघा खाली काय सांगितलंय, तुम्हाला 100 मीटर या ठिकाणी 25 मार्क असतील, गोळा फेकला या ठिकाणी तुम्हाला 25 मार्क असतील, 5 मीटर या ठिकाणी 50 मार्क असतील आणि लेखी परीक्षेला या ठिकाणी 100 मार्क असतील. बघा तुम्हाला या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला ग्राउंड या ठिकाणी तुम्हाला 100 आहे आणि लेखी या ठिकाणी 100 आहे. खाली बघा काय सांगितलंय, वाहन चालक. बघा वाहन चालक या ठिकाणी आधी या ठिकाणी मैदानी चाचणी होणार आहे, नंतर तुम्हाला लेखी परीक्षेला या ठिकाणी एकास 15 या प्रमाणात तुम्हाला या ठिकाणी लेखी परीक्षेला या ठिकाणी तुम्हाला बोलावणार आहेत. बघा काय खाली काय सांगितलंय, 1600 मीटर या ठिकाणी 30 मार्क असतील, गोळा फेकला या ठिकाणी 20 मार्क असतील, ड्रायव्हिंग टेस्टला या ठिकाणी 50 मार्क असतील, लेखी परीक्षा तुमची या ठिकाणी 100 मार्काची या ठिकाणी असेल. विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळेल. आणि विद्यार्थी मित्रांनो आता आपल्याकडे पोलीस भरती निघालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे 15,000 प्रश्नांचं विद्यार्थी मित्रांनो एक प्रश्नसंच आहे. विद्यार्थी मित्रांनो त्यामध्ये आपण 15,000 प्रश्न आपण त्यामध्ये टाकले आहेत. विद्यार्थी मित्रांनो जर ते कोणाला घ्यायचं असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 149 फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते 15,000 प्रश्न तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला त्यासोबत तुम्हाला एका वर्षाच्या चालू घडामोडी पण तुम्हाला मिळून जातील. विद्यार्थी मित्रांनो ते प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, तुमचा नक्कीच फायदा होणार आहे, त्यामुळे ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे.